अरे चंद्रिका आली कोण नाही अजून? किती वेळचा फोन लावला तिले, मला वाटलं आता येईन मग येईन, अजून आलीच नाही. म्हणे फ्रूट आणायला चालली म्हणे बा. हां, फळं आणायला एवढा टाईम लागते का लगे? कुठं गेली काय माहीत चंद्रिका? तिथं कोणी ओळखीचं बी तर नाही आहे, कोणाच्या इथं जात बी तर नाही ते. गेली तर गेली कोणाच्या इथं. फोन लावत आता फोनही नाही उचलू राहिली. काऊन नाही उचलू राहिली काय माहीत, काऊन नाही आली अजून तर. कोणाला भेटायला तर नाही गेली? तिचं कोण ओळखीचा इकडे, कोणाला भेटायला जाईल? तिचं कोणी सगळं बी तर नाही आहे, सर संग दुश्मन आहेत तिच्या. मग आखरी गेली तर गेली कुठं? मग जाऊ दे आता, लय टाईम झाला आता, आता नाही तिची वाट पाहू शकत, जातो आता घरी.
माय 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 मा घराचा दरवाजा तो उघडा आहे. कोण आहे अंदर? कोण आलं बाप्पा माघरी? माघरी तर कोणी येत नसते आणि मी तर टाला लावून गेली होती. हा टाला खुलेल गेलेला आहे. कोण आहे बाप्पा अंदर? माय कोण चोर खिरत नाही आहे? नाही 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 इथं बाहेर राहुलची चप्पल दिसू राहिली मला. राहुल आहे वाटते अंदर. आता नाही बाई या राहुलचं काय करू बापा, माझ्या जीवाचा कावच आहे. हा गेलाच नाही का अजून? मला वाटलं होतं गेला असन, हा तो घरात आहे वाटते. आता याला काय सांगू मी, आता शंभर प्रश्न विचारा ना मला.
आली काऊन नाही अजून? जाऊ दे आता, हिची वाट पाहण्या पुरत, आता झाले पुरते मला. चल आता जातो घरी.
आता नाही बाई राहुल तुम्ही गेलेच नाही का घरी?
अरे आली आहे. नाही नाही गेलो नाही, मी म्हटलं आता आलो असतो तुला भेटून जातो.
मी तर लॉक लावलं होतं बाप्पा.
लॉकची एक चाबी माझ्याजवळ आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. हो एक चाबी तुमच्याजवळ आहे.
मग मी म्हटलं मी खोलून अंदर आलो, म्हटलं वाट पाहतो थोडीशी तू आली. बस आता चाललोच होतो घरी, निघालोच होतो तर तू आली, बरं झालं आली.
आता नाही बाई हा चालला होता, फालतू आली मग मी लवकर फालतू आली. पाच एक मिनटं उशीर आलीस तर पुरलं असतं मला.
चंद्रिका कुठे गेली होती तू?
अं, काय मी मी गेली होती, मी गेली तुम्हाला सांगितलं होतं ना कायसाठी गेली होती, कुठे गेली होती तर?
हो तू म्हणे फळं घेऊन राहिली म्हणे.
हां आता आठवण आलं, हां फळ आणायला गेली होती. हो फळ फळ आणायला गेली होती.
काय कोणते फ्रूट नाही आहे, काहीच तर नाही आहे त्याजवळ, ना थैली आहे ना काही आहे. मी ना तर तुला पैसेही पाठवले होते फल फ्रूट आणायला, पैसे देऊन बी तुला फल फ्रूट नाही आणले का त्यासाठी?
आता नाही बाई मी ना विचार मग विचारच केला होता ना, हा मला लय प्रश्न विचारेन म्हणून विचारच केला होता मी ना, खरं तेच झालं.
कुठं आहे फल फ्रूट, कुठं आहे? मी तर पैसे दिले ना तुले.
चंद्रिका फसली तू आता, काहीतरी बहाणा सोच. मी का हो हो बरोबर आहे, मी आहे ना फलफ्रूटच घ्यायला गेली होती, पण मी ना ते फलफ्रूट पाहिले ना ते काही चांगले नव्हते, असेच होते चिमेल चामेल, हां खराब खुराब काही चांगले नव्हते, म्हणून मी ना काही घेतले नाही.
दुसऱ्या दुकानात किती, एकच दुकान आहे का?
आता माझे किती प्रश्न विचारीन हा.
चंद्रिका मी काय विचारू राहिलो? चंद्रिका मी काय म्हणून राहिलो, उत्तर देतो मला. मी काय म्हणून राहिलो, हां फल फ्रूटची काय एकच दुकान होती का?
नाही नाही होते ना, लय लय दुकान होते,
मग दुसऱ्या दुकानाहून घेती?
सर्व दुकानावर तसे होते, सर्व दुकानावर फलफ्रूट तसेच होते. काय बापा तुम्ही काय जासूसी करू राहिले का आता माईवाली? हां एवढा भरोसा नाही आहे का तुम्हाला? तुमच्या चंद्रिकावर एवढा भरोसा नाही आहे? हां काय आता तुम्ही का माझी जासूसी करता का आता? तेच राहिलं होतं जासूसी करायचं.
नाही नाही मी जासूसी नाही करू राहिलो. तू म्हणतो ती फल फ्रूट आणायला गेली, मी तुला पैसे बी पाठवले आणि तू घेऊन नाही आली म्हणून विचारलं.
हां जासूसीच करणं म्हणते मग गेले.
नाही नाही चंद्रिका जासूसी नाही करताय मी.
जाऊ द्या ना बापा, काय गोष्ट घेऊन बसले तुम्ही? हां बसा तुम्ही, आता मी आली ना तुमचा चहा मांडतो.
चहा नको मांडू, मग प्रश्नाचं उत्तर दे मला.
काय बापा चहा पेल्यावर गोष्ट करू, तसंही भरून आली तर डोकं दुखू राहिलं माया, मला चहा पिणं अर्जंट आहे, चहा पे तुम्ही.
पहिले सांगतो खरी.
हां जासूस राहुल थांबा थोडे, हां चहा बनवून आणतो, चहा पिऊ मग तुम्हाला सांगतो.
हे चंद्रिका कोण एवढी भेतारेला आहे? जशी काही हिची चोरी पकडली मी ना. मापासून पैसे घेतले लगे, म्हणे फल फ्रूट आणायला चालली म्हणे, म्हणून काही फळं नाही तिच्याजवळ, काही नाही काही नाही. गेलती तर गेलती कुठंही. हे खोटं बोलू राहिली माझ्यासोबत. हे काही फल फ्रूट आणायला नव्हती गेली, हे दुसऱ्याच जागी गेली होती. पण कुठं गेली होती? पण हे तर शंभर टक्के खरं आहे की कोणाला तरी भेटायला गेली होती, फल फ्रूट आणायला नव्हती गेली. मी ना तिला विचारलं तर तिनं तोंड असं केलं जसं की ती चोरी पकडली गेली. पण हे तर नक्की शंभर टक्के की हे फल फ्रूट आणायला नव्हती गेली, हे कोणाला तरी भेटायला गेली होती. पण कोणाला भेटायला गेली होती? चंद्रिका तशी खोटाडी आहे एक नंबरची, काहीतरी खोटं बोलू राहिली ते माझ्यासोबत, पक्का खोटं बोलू राहिली. माझ्यापासून पैसे घेतले ना बा तिनं. हां, फल फ्रूट आणतो म्हणे, पैसे पाठवा म्हणे. मी दिले तिले पैसे लगे, पण हो ना हो, हे काही फल फ्रूट आणायला नव्हती गेली, हे दुसऱ्याच ठिकाणी गेली होती आणि माझ्या संगे खोटी बोलू राहिली. इले मला सांगायचं नाही आहे. मला असं वाटतं चंद्रिका काही ना काही कारनामा करणार आहे. हम्म, काही ना काही करणार आहे, तिच्या चेहऱ्यावरूनच समजू राहिलं.
चला बापा लवकर पाहिली मी त्याच्याजवळून, बरंच झालं. किती प्रश्न विचारू राहिला मला, किती प्रश्न विचारू राहिला. कुठं गेली, काहून गेली, कोणाला भेटायला गेली, फल फ्रूट काहून नाही आणले, काय नाही आणलं, असं नाही आणलं, तसं नाही आणलं, एक दुकान आहे का? किती प्रश्न विचारू राहिला एक सोबत. मला तर समजून नाही राहिलं काय उत्तर द्यावं काय नाही तर.
चंद्रिका.
हो आली आली, त्यामुळे चहा बनवता.
चहा राहू दे, चहा मी बाहेर बी पिऊ शकतो. इकडे पहिले माझं.
तुम्ही पिऊ शकता बापा, मी नाही पिऊ शकत ना, माझं डोकं दुखत आहे.
इकडे तसं अर्जुन बोलायचं आहे.
माहीत आहे मला राहुलले काय बोलायचं आहे मला. हां तेच विचारेन कुठं गेली होती, काय गेली होती, काहून गेली होती, फल फ्रूट काहून नाही आणले. आता काय सांगू या माणसाला मी, मी कुठं गेली होती तर?
हो ना हो, चंद्रिका माझ्यासोबत खोटं बोलू राहिली, काहीतरी ते प्लॅन करू राहिली मला असं वाटत आहे. पण काय प्लॅन करू राहिली मला पता करावं लागेल. पण हे तर नक्की आहे शंभर टक्के की चंद्रिका माझ्यासोबत खोटी बोलू राहिली. मला माहीत आहे ते जेव्हा खोटं बोलते ना तर धांदलून जाते. मी तिच्यासोबत बोलू राहिलो होतं तशी धांदलून गेलेली होती, भेदारली होती पुरी. माणूस भेदारते कधी, धांदलून कधी कधी जाते, जेव्हा माणूस खोटं बोलते आणि ते खोटी बोलू राहिली, मला माहिती आहे शंभर टक्के. याच्यावर नजर ठेवावं लागेल आता चंद्रिकावर, अजून काही प्लॅन नाही बनवला पाहिजे ना. चंद्रिका झाला का चहा?
हो हो आणू राहिली ना, आणू राहिली. हटू माय बी गेली का आताच यायचं होतं जीवाले काव नाही तर काव बाप्पा माया. माय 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 या घरातले लोक किती भांडे पाडतात हो माय, किती भांडे पाडतात. पहिले कोणते भांडे घासा लागतात पाना माय, किती भांडे पाडतात बाई. तुम्हाला काय सांगू माय बाई, कामं करू करू माई पुरी कमर रखडून गेली माय बाई. हां पुरे हातपाय ठणठण करतात म्हटलं. हो ना बाई, आता तर माझ्यानं बी कामं करणं नाही होत आहे. फालतू फसलो बाप्पा इथे येऊन. मला तर आयडियाने घेऊन आले बाप्पा तुम्ही लोक इथं, आयडियाने घेऊन आले आणि फसून दिलं मला इथं. हां आजच दादासोबत बोलतो बाप्पा मी, मला माघारी नेऊन सोडून दे म्हणतो बाप्पा. हां तिथं चांगलं आहे, इथं काय करू बाप्पा मी, मी जातो बाप्पा माघारी आता. बाई तुम्ही जासान तर माय काय होणार माय, मी काय एकटीच कामं करू का? ते नका सांगू बाई मला, मी बिमार पडून जाईन माय, एवढं कामं करीन तर. नाही नाही बाप्पा मी नाही करू शकत. आता लय झालं आता मा सुनबाईचं लय झालं. हां लय नाटक करू राहिली आता ते. हां कामधंदे काही करत नाही काही नाही. हां मस्त झोपून राहते, खाते पिते. हां खायच्या वेळेस तिची तब्येत खराब नाही होत आणि कामं करायच्या वेळेस तिची तब्येत खराब होते लगे. हो माय बी खात पित आहे चांगली मस्त. हां फल फ्रूट हे ते हां सरच खाते लगे. मग नाही तर काय, दोन टाईम सर्ट जेवण करते म्हटलं आणि कामाच्या टायमाला म्हणते माझी तब्येत खराब आहे. मग नाही तर काय माय, मला तर वाटते कामाच्या धाकान तिची तब्येत खराब झाली. हं.
नाही बाई, मी नाही थांबत बापा इथं आता. आता एक क्षण नाही थांबत मी. आज दादा आला वावरातून की आजच म्हणतो त्याला, मला माघारी नेऊन सोड म्हणतो बाप्पा. जर तो मला नेऊन नाही सोडीन तर मा पोराला फोन करतो बाप्पा आणि मा पोरासोबत चालली जातो. थांबत नाही बाप्पा मी इथं आता. बाई मग मी एकटी कशी कामं करीन हो? तुम्ही आता कशी मदत आहे मला बापा? वहिनी माफ करा मला, माफ करा, मी आता तुमची मदत नाही करू शकत बापा, मदत नाही करू शकत. हां पुरे हात पाय कंबर पुरे दुखू राहिली म्हटलं. पहिले एवढी कामं करायची आदत नाही आहे मला, माहीत आहे ना तुम्हाला. माझ्या सुना पुरा कामं करतात म्हटलं घरी, आहे तर टाट आणून देतात मग हातात नाही. नाही तर काय माहिती कामं करू मी, कपडे धुवून भांडे घासून स्वयंपाक करून हे आणि ते. नाही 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 बाप्पा नाही बाई, जाऊ नका ना. हां म- मलाच एकटीला करावं लागेल हो मग सारे कामं. तुम्ही काहीतरी दिमाग लावा मग. आणि हे तुमच्या सुनीचं लवकर हे नाटक बंद करा हे. हां तब्येत खराब आहे ना, असं आहे न तसं आहे. हां हिचं नाटक बंद करा मग तुम्ही. थांबा ना तुम्ही, थांबा ना, तिचा बजेटच लावतो ना मी, बजेटच लावतो तिचा. आता लय झालं, आता लय डोक्याच्यावरून पाणी गेलं माया. हो बापा, खाते पिते चांगली मस्त, हां राहते गीते, हां बोलते चालते. माझ्यासोबत तर घंटा घंटाभर फोनवर बोलत राहते. मग नाही तर काय. हां माझ्यासोबत मस्त एक एक घंटा फोनवर बोलते, फक्त कामच नाही करू शकत ते. मग नाही तर काय. अव नाटक करत आहे ना ते, नाटक करत आहे ना, माहीत आहे मला, माहीत आहे. हो माय बाई, मला असं वाटत आहे आता नाटकच करत आहे तुमची सून. मग नाही तर काय माय बाई, दोन तीन टाईम सट जेवण करते म्हटलं मस्त. हां आणि चांगलं तिला चटकायचं खाले बी पाहिजे. मायसंग बी एक एक दोन दोन घंटा फोनवर बोलते. हां आणि लगे फक्त कामं करायच्या वेळेस तिच्या घरातले तिची तब्येत खराब होते. हो माय बाई, दिवसभर त्या पलंगावरच राहते. आता या वयात आपल्याला कामं करायला लावू राहील ते. नाही नाही बापा, तुमची सून बहुत अरकात आहे बापा, बहुत अरकात आहे. असू द्या ना बाई, किती अरकात. हां माझ्यासमोर ठाक लागू देतो का मी? माझ्यासमोर लागते का तिचा ठाक? हम्म, दिसतच आहे. काय म्हटलं बाई? नाही नाही, मी म्हटलं तुमच्यासमोर कोणाचा ठाक लागते, दिसतच आहे. नाही नाही, झाला आता अति झाली तिचीवाली. आजच तिचा बंदोबस्त बसवतो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला जायची काही गरज नाही. उद्यापासून ते पुरे घरातले कामं करीन, पा तुम्ही. माय बाई काय करणार आहे तुम्ही? तुम्ही पाहता खरी कसा हंगामा करतो मी आता घरात नाही, पा तुम्ही फक्त. माय बाई वहिनी कोणता हंगामा करता हो आता? तुम्ही पाहता खरी फक्त, फक्त तुम्ही आता तमाशा पा. चांगली आहे लय चांगली आहे मी. हां एक बार जर मायावालीवर आली ना मी तर मला कोणी रोखू नाही शकत म्हटलं, अशी आहे मग मी. तुम्ही पहा ना आता, पहा ना कसा तमाशा करतो घरात नाही. पण बापा तुमचा पोरगा नाही ऐकत ना तुमचं. हां किती तमाशा करून काय फायदा? हम्म, असा बरा नाही ऐकत मायवाला तो. हम्म, सांगतो ना मग मी. पाहू आता किती सांगतात आणि काय करतात. पाहता खरी तुम्ही माय नाटक, हं? कंकुलाचं नाटक पाहा आता तुम्ही. बाई गोष्टीच नका करू बापा, चला भांडे घासा, कपडे धुवायचे बाकी आहे, घासा लवकर लवकर. आता माय बाई हो व, चला बापा चला लवकर भांडे घासून घेऊ. हां हॅलो, कधी येतात हो तुम्ही?
तयारी झाली का तुझी?
नाही नाही, तयारी नाही झाली अजून. हां साडी चेंज केली की झालं माझी तयारी. काय लागते तयारीला? मी ना म्हटलं बापा एक बार कन्फर्म तुम्हाला विचारून घ्या, खरं येऊ राहिले का नाही येऊ राहिले. हां आपण फिरायला चाललो का नाही चाललो?
सांगितलं होतं ना तुले, सकाळी प्रॉमिस केला होता ना मी ना.
प्रॉमिस केला होता. हां आजकाल तर तुम्ही खूप प्रॉमिस तोडू राहिले. याचं काय पक्क होतं की हा प्रॉमिस बी तुम्ही ठेवसान म्हणून?
अरे नाही कंचन, म्हटलं होतं ना तुले, तू तयारी करून राह, बस मी येतोच अर्धा एक तासात नाही, मग आपण निघू.
पक्का तयारी करू मी?
अरे हो हो म्हटलं ना, भरोसा नाही का तुले मावर?
खरं मध्ये?
अरे हो ना कंचन.
<laughs> मजाक करत होती तुमची. ठीक आहे, मी तयारी करून राहतो, या तुम्ही लवकर.
बरं ठीक आहे, येतो मी अर्धा एक तासात.
ओके ठीक आहे.
बरं फोन ठेवतो मी, मला लवकर माझं काम निपटायचं आहे.
हो हो, तुमचं काम खतम करा तुम्ही, या मग.
बरं ठीक आहे.
पण थोडं लवकरच सांग हं? मी तयारी करून तुमची वाट पाहीन.
हो हो हो.
बरं ठीक आहे, thank you फिरायला न्यासाठी. <laughs> बरं ठेवतो फोन.
माय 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 काय नाही नखरे बाप्पा, लय नखऱ्यावाली सून भेटली बाप्पा मला खरं. लग्नाला चार दिवस नाही झाले तर इले घुम्या फिरायला पाहिजे बाहेर आहे ना, घुम्या फिरायला पाहिजे इले. पैसा नाही कमावा लागत ना, पैसा कमावा लागला असतं तर माहीत पडलं असतं कसा पैसा कमावा लागते तर. त्यालाही काही समजत नाही. तो अक्षा बी जसं बायकोनं म्हटलं तसाच नाचते तो बी. बायको म्हणत होती मला फिरायला जायचं आहे तर पाय कसा फिरायला नेऊ राहिला तिले. फालतूच्या फालतू पैशाची उधळपट्टी आहे करणं, घुमणं आणि फिरणं फालतूचे शौक आहे ते. आणि हे बी महाराणी हां अशी दाखवते जसे की बापाची इच्छी रईस आहे एकदम. हां करोडपती आईचा बाप, लय पैसा आदला आईच्या बापाजवळ, पहिले लय घुमत फिरत होती अशी दाखवते. मोठी नखऱ्यावाली सून भेटली बापा मले. हां मोठी नखऱ्यावाली सून भेटली ना तर चार दिवसातच आपले रंग दाखवणं चालू केले. मी का कमी आहो म्हणा, माझं नाही चालत असे नखरे बिकरे. हां मी नाही सहन करत अशी. मी पाहतो म्हणा कशी घुमायला जातं तर मी पाहतो आता. तुले जर फिरायला जाऊ देईन ना मी तर नावाचीच निरंजना नाही. तू माई सून आहे तर मी तुझी सासू आहे म्हणा. हं? पाहतोच आता कशी जाते इथं. हे फालतूचे आंबट शौक आहेत बा, फालतूचे आंबट शौक आहेत. घुमायला जायचं आणि फिरायला जायचं आणि इकडं जायचं आणि तिकडे जायचं आहे. नाटकं नाटकं तशी तर नाटकाला आहेच म्हणा मैसून. मलाच अशी नखरे बसून भेटायला पाहिजे होती, पण मासामोर नाही चालत ना असे नखरे. हं? असे नाटकं नाही चालत मासामोर. इले शिदं करणं महाती आहे, महाती आहे इले शिदं करणं. मी बरोबर इले शिदं करतो. Okay bye Akshayji.
Bye bye bye.
<laughs> आता पाय म्हणा तो. कंचन बेटा, कंचन काय आता बोला ना. बाई कंचन, कोणाचा फोन होता? कोणाचा नाही आता, अक्षयजीचा फोन होता. असं असं अक्षयाचा होता का? काय म्हणत होतो ते? काही नाही म्हणत होते, म्हणत होते अर्धा एक तासात येतो. असं असं एवढ्या लवकर येऊ राहिला का घरी? तो तर घरी लवकर येत नसते. नाही आता आज आम्ही आहे ना बाहेर फिरायला जाणार आहोत म्हणून ते लवकर येऊ राहिले. असं घुमायला जाणार आहे तुम्ही आहे ना? हो आता. पण बाई तू फिरायला चालली जाशील तर तुझ्या सासऱ्यासाठी स्वयंपाक कोण बनेन बाई? माझ्यासाठी बी. हां माझ्या तुला हातपाय दुखू राहिले बाई ना, मी स्वयंपाक नाही बनवू शकत हो. नाही तर तू फिरायला चालली तर मी ना स्वयंपाक पाणी बनवला असता, पण मी नाही बनवू शकत. काय झालं काय मी सकाळपासून लय हातपाय दुखू राहिले. आता त्या गोष्टीत तुम्ही चिंता नका करू, स्वयंपाक मी बनवून ठेवलेला आहे. स्वयंपाक बनवून ठेवला का तुम्ही? हो का? पण तुम्हाला आताच निघसान तुम्ही ते यायला अंधार पडून जाईल ना बाई. हां लय अंधार होईल ना. हो पण अक्षयजी म्हणत होते काही फरक नाही पडत म्हणे. असं अक्षय असं म्हणे ना. हो. काय बनवलं तर मग? आता कारल्याची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या. हो का हो माय, पण तुझ्या सासरा कारल्याची भाजी खात नाही ना बाई ना. मग आता भेंडीची भाजी बनवतो ना त्याच्यासाठी पटकन. आणि मग का भेंडीची भाजी पोळ्याच खाऊ का? काही वरण भात काही तर पाहिजे होतं. काही प्रॉब्लेम नाही आता, त्याला आले अर्धा एक तास बाकी आहे तर मी पटकन भेंडीची भाजी आणि वरण भाताचा कुकर लावून देतो. मग तुम्हाला अजून वेळ होऊन जाईल. काही वेळ नाही होत आता, भातच बनवतो मी. आणि माझ्यासाठी भाकर बनवशील बाई, पोळ्या काही खात नाही मी. अरे जायचं आहे घुमाले, भाकर बनवाले, कुकर लावायले, भेंडीची भाजी बनवाले, मग तर टाईमच लागेल. अरे मग तुम्हाला डबलचा स्वयंपाक बनवावा लागेल. जाऊ दे काही नाही होत, भातच बनवून जाते. ठीक आहे आता बनवतो मी. बरं ठीक आहे. आता इले स्वयंपाक बनवायला टाईम लागेल. अक्षय आता येतच असन, हे स्वयंपाक बनवेन का तयारी करीन. हां आणि स्वयंपाक बनवेपर्यंत इले टाईम होऊन जाईन, तोपर्यंत अक्षय येऊन जाईन. मला माहीत आहे ना अक्षय कसा आहे तर. इले वेळेचं काम वेळेवर पाहिजे. त्यानं सांगितलं की हे काम करून ठेवायचं, ते काम जर करून नाही राहिलं ना तर ते तो लय खूप मोठी चीड आहे, तो खूप चिडते. मग त्यानं इले तयार होऊन राहिले सांगितलेलं आहे. हां आल्याबरोबर निघू म्हणते आणि हिची तयारी नाही होईल. हां मग दोघांचे भांडणं होईल आणि जाणं कॅन्सल. <laughs> झालं माय काम.
आता मला डबल स्वयंपाक बनवायला लावून राहिली. मी ना भाजी बी बनवला आहे, पोळ्याही बनवला आहे. आता ते खात नाही म्हणते. आता भाजीही बनवणं, पोळ्याही बनवणं, वरण भाताचा कुकर बी लावणं, तयारी बी करणं, काय काय करू मी? कंचन करू शकतो तू, करू शकतो. चल माय बे, आताच लागा लागन कामाला. चल माय बे, झाली मी तयार. ते तरी बरं अजून अक्षयजी आले नाही. तरी किती पटपट हात उरकला मी ना, माया भातच स्वयंपाक केला. चला वेळेच्या पहिले झालं माया.
कंचन झाली का तयार?
अरे आले अक्षयजी आले. हो झाले ना तयार.
चाल मग लवकर चाल.
हो चला चला.
चाल लवकर. हां मग अंधार पडून जाईल. चाल लवकर, मग आई अजून म्हणून अंधाराचे चालले का?
बरं बरं ठीक आहे, चला चला. अक्षयजी मला ना थोड्या साड्या घ्यायच्या होत्या, अशा डेली यूजसाठी पाहिजे होत्या, घरी आणि कुठं बाहेर जायला पाहिजे होत्या, साड्याच नाही आहे माझं.
बरं बरं ठीक आहे, पहिले चाल तू, मग पाहू आपण. अंधार पडायच्या पहिले पहिले घरून चाल, मग तिकडे गेल्यावर पाहू काय घ्यायचं आणि काय नाही तर.
बरं चला.
अरे माझ्या बाईकची चाबी घेतली का मी ना?
अरे हो तुम्ही आले आणि तुम्ही ना बेडवर चाबी ठेवली आणि तिथंच बोलले होते, तुम्ही ना उचलून माझ्या पर्समध्ये टाकली आहे माझं.
आहे ना, चाल मग.
हो हो सुभद्रा, उद्या येतो मी. हां नक्की येतो उद्या. अजूनपर्यंत मॅडमचा स्वयंपाकही नशीन झाला, येतच अशीन आता अक्षय. हां अक्षय आता तिला चांगला बोलीन आणि दोघांची भांडणं होतील, मग यायचं जाणंच कॅन्सल होऊन जाईल. <laughs> मोठी हुशार आहो मी.
आई आली का तू? बरं झालं आली.
कुठं चालले का रे बापा तुम्ही?
हो आई, तुला सांगितलं होतं ना कंचन ना आम्ही फिरायला चाललो म्हणून आज संध्याकाळी.
हो सांगितलं तर होतं तिनं. कंचन स्वयंपाक बनला का तुया? हो आत्या स्वयंपाक सर्वच बनवला मी ना, वरण भात भाजी आणि भाकर. आत्या सर्व स्वयंपाक बनवला मी ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ. माय बाई भाकरी एवढा लवकर बनली का? आता बनवायचंच किती होतं, तुमच्या दोघापुरती बनवायचं होतं. आम्ही तर बाहेरच चाललो ना घुमायला, तर बाहेरूनच जेवण करून येणार, म्हणून तुमच्या दोघांपुरतं बनवायचं होतं तर भातच बनवलं मी ना. आणि दोन जणांचा स्वयंपाक बनवायला टाईमच किती लागते?
अं, बरं आई, येतो मग आम्ही.
माय बाई मला तर वाटलं होतं अशीच आहे, माय हे तुला हुशार निघाली, हिनं तर भातच स्वयंपाक बनवला. माय रंजना काय होईन हो तू या? आता येतो मग आम्ही. या. हो हो या ना, या या या.
आई तू जे सामान सांगितलं होतं ना मला ते सामान बी आणलं मी ना, तू या रूममध्ये ठेवलं आहे.
हो ठीक आहे.
चल आई येतो मग आम्ही.
हो हो
चल कंचन, आपल्याला फिरायला झाले उशीर उरायला.
हो चला. नाही नाही असे हात नाही मानू शकत मी, असे हात नाही होऊ शकत नाही. अरे बापा रे, अरे अरे काय झालं हे मेले, काय उरायलं काय उरायलं मेले?
अरे आता आईचा आवाज आहे, काय झालं आईले?
काय माहीत अक्षयजी, आई पडली वाटते, आवाज आला धडकन. आत्या आत्या काय झालं तुम्हाला, काय झालं?
आई काय झालं? उठ ना आई. अरे आई अचानक चक्कर येऊन पडली, काय झालं आईले? आई आई काय झालं तुले? आई आई काय झालं? आई.
अरे बापा आतापर्यंत तर आत्याची तब्येत चांगली होती, आताच बाहेरून आली ना आत्या, त्याच्या मैत्रिणीला भेटली, बोलली चालली. हां आता तर चांगली होती, टणटण होती, अचानक कशी काय तब्येत खराब झाली?
कंचन जास्त बडबड नको करू. हा चक्कर गिक्कर का कोणाला सांगून येणार आहे का? तब्येत कोणाला सांगून खराब होते का अचानक मध्ये बी खराब होते? मी काय म्हणतो,
हां बोला बोला, काय म्हणता?
तू लवकर जगदीशला फोन कर, तो सध्या घरीच असन. त्याला म्हणा आईले अचानक मध्ये चक्कर आले म्हणा, आई पडली म्हणा खाली. हा लवकर बोलव जगदीशले.
हां बरं बरं ठीक आहे. मग आता आपलं जाणं कॅन्सल?
कंचन खरं तुला कोणाची कदर नाही आहे का? हा कदर नाही आहे तुले? माझी आई चक्कर येऊन पडली खाली आणि तुला आता फिरायलाच जायचं पडलेलं आहे अजून बी. तुला समजत नाही का माझ्या आईची तब्येत खराब आहे, माझी आई चक्कर येऊन पडली आणि तरी तू मला म्हणून राहिली आपण फिरायला नाही चालत का? तुझं काय म्हणणं आहे? माझ्या आईला अशा हालतमध्ये सोडून तुला घुमायला फिरायला घेऊन जाऊ मी?
नाही, तसं नाही म्हणून राहिली मी.
मग कशी म्हणून राहिली तू? समजू राहिलं मला, समजू राहिलं.
नाही नाही अचानकमध्ये निघालं माझ्या तोंडातून.
थोडंसं सांभाळून बोलत जाय.
<laughs> मोठी चालली होती घुमायला, म्हटलं होतं मी ना जाऊ नाही शकशील.
आता इथं टाइमपास नको करू, लवकर जगदीशला फोन लाव. मग बोलवते घरी, आईची तब्येत खराब आहे म्हणा. काय माहीत माईला काय झालं आणि काय नाही तर. मग घुम्या फिरायला जायचं पाहू नंतर, उद्या गिद्या जाऊ. आजच अर्जंट नाही आहे आपल्याला फिरायला जायचं. आईची तब्येत जास्त अर्जंट आहे. आई आई काय माहीत बुवा कसं वाटत आईले. अ, कसं वाटत आई, कसं वाटत आहे? आई तर बोलतही नाही आहे.
मी तर विचार करू राहिली अचानकमध्ये कशी काय तब्येत खराब झाली आत्याची. आता लोक तर चांगली होती ना बापा, चांगली होती ना. माझ्यासाठी भाकर बनव म्हणे, आम्ही बाहेरून येतो म्हणे, बाहेरून आल्या सर्व झालं. आणि बोलल्या बी चांगले. आता सध्या जसं आम्ही बाहेर निघाले गेलो तशी येईल चक्कर आले.
काय विचार करू राहिली? लाव ना लवकर फोन.
हो हो बस लावतो लावतो.
अरे काय चालू आहे, काय झालं बाबा? काही नाही, आई अचानक चक्कर येऊन पडली खाली. काय चक्कर येऊन पडली? कशी काय पडली, काय झालं तिला? नाही बाबा, आम्हाला नाही माहित काय झालं होतं. आम्ही फिरायला चाललो होतो दोघं जण बाहेर, बस बोलले आमच्यासोबत, आम्ही दरवाजाजवळ नाही पोचत, ताई खालीच पडली चक्कर येऊन. रंजना रंजना, बाबा आई काही बोलू नाही राहिली. तिला म्हटलं लवकर फोन कर म्हटलं जगदीशले, फोनही नाही करू राहिली.
अक्षयजी माया पण रूममध्ये आहे.
आण ना मग लवकर, का माझ्या तोंड पाहू राहिली का? लवकर घेऊन ये ना. तुला म्हणायच्यापेक्षा तर मी फोन लावला असतं पुरलं असतं.
बस बस आणतो आणतो.
कंचनच्या नादी काही लागेल नाही पुरत, मीच लावतो फोन. बाबा असं आईला पकडा तुम्ही. हो हो दे दे माझ्याकडे दे. हां हॅलो जगदीश. अरे अक्षय बोल ना, कायसाठी फोन केला होता? काय झालं, तू कोण असा बोलू राहिला? सर्व काही ठीक आहे ना? अरे बुवा तू कुठं आहे सांग लवकर, लवकर ये घरी, लवकर ये माघरी. काहून झालं काय? अरे आई चक्कर येऊन अचानक खाली पडली, लवकर ये तू, लवकर ये. हां बस आलोच आलोच मी, पाच मिनिटात आलो, घरी जाऊ मी येतोच. लवकर ये, अर्जंट आहे. हो हो आलो आलो.
<laughs> कसं जाणं कॅन्सल झालं यायचं. <laughs>
रंजना काय झालं तुले? रंजना उठ ना रंजना, ये रे बा लवकर लवकर ये. बस आलोच मी आलोच. बाबा आईसाठी पाणी आणा, पाणी आणा. हो हो आणतो आणतो पाणी आणतो. रंजना थांब, पाणी आणतो त्यासाठी.